आश्वासित करते, मी स्वतः त्यांच्याजवळ उभी राहून त्यांना जास्त तुमच्या सांगण्याप्रमाणेच आम्ही त्यांना शिक्षा देऊ, परंतु हे व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे, जेणेकरून अशी जो हिंमत करेल तो 4 वेळा विचार केला पाहिजे, त्यांनी त्याला मिळणार नाही साहेब, त्यामुळे तो 4दा विचार करेल. सर्वांकडून एवढीच विनंती करते साहेब, कारण तुम्ही नुसतं जेरबंद करू नये, त्या मुलीचा तळतळा सुटणार नाही साहेब.
जिवंत भेटली तेच भाग्य मान.
या ठिकाणी महिलांनी तुम्हाला निवेदन दिलं असेलच. त्यानंतर मी सगळ्या माता भगिनींकडून आणि इथं जमलेल्या जनतेकडनं तुम्हाला मी आभार व्यक्त करतो सोनगीरवासियांकडे की तुम्ही आम्हाला ह्या न्याय देण्यासाठी जे सपोर्ट केला त्याबद्दल मी पुनश्च ग्रामस्थांच्या वतीने आपले धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजपर्यंत जेवढ्या चिमुकलींवर अत्याचार झाला असेल त्यांच्यासाठी आपण 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून त्यांना ज्या अत्याचाराला मृत पावले असतील त्यांचा निषेध व्यक्त करून आपण 2 मिनिटं मौन धारण करून आपण या ठिकाणी उभं राहायचंय. एक साथ सावधान.
लक्ष देऊन या नराधमाला फाशीची शिक्षा ही केलीच पाहिजे, केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
तर निश्चितपणाने या चिमुकलीला आपल्याला 6 ते 8 महिन्यामध्ये आपल्याला न्याय देता येईल. म्हणून आपल्याला आता
कचेरीने आता ना, आता तर जाणार आहे, पण आता जर तो मध्ये राहिला 6 महिने 12 महिने, याच्या पुढे जर कोणत्या मुलीवर अत्याचार झाला तर बायांनीच कांड पाडायला पाहिजे.
पोलिसांनी जर आपल्याला सपोर्ट केला नाही तर परंतु शासनामार्फत आता पाठपुरावा करून ह्या चिमुकलीला कसा न्याय मिळवून देता येईल याही दृष्टिकोन पुढे त्या मार्गाने धावून आणि त्या मार्गदर्शन होऊन आपण आता या चिमुकलीसाठी आपण हे करणार आहोत.
लेडीज पण जशी दुर्गा बनते ना तसा घेर घेऊन त्याचा कान पाडायला पाहिजे. त्याला सोडायचा नाही, पोलीस स्टेशन मध्ये अजिबात जायचं नाही आपल्याला.
तसेच साहेब, पूर्ण पब्लिकची डिमांड आहे.
मी सारी कामगारांना.
API Tushar Deore, Songir police station प्रभारी अधिकारी. परवाच्या दिवशी संध्याकाळी सोनगीर टाउनमध्येच एक कंप्लेंट प्राप्त झाली होती. त्याच्यात एका चिमुकलीवर अत्याचार झाल्याबाबतची कंप्लेंट आली होती. पोलिसांनी लागलीच तिचा तक्रार, म्हणजे नावानिशी तक्रार होती, त्या नावानिशी तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करून लागलीच आपण आरोपीला अटक केलेली आहे. तसेच जी चिमुकली आहे तिला मेडिकलला पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे जो आरोपी आहे त्याची काल रिमांड घेण्यात आली आहे. 4 दिवसाची PCR आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत आहोत.